नमस्कार बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या मित्रमंडळींनो, आज आपण आता जमिनीची मोजणी कशी केली जाते याविषयी सविस्तर माहिती घेणार आहे. भूमी अभिलेख विभाग ई मोजणी मोजणी प्रकाराची संगणक आज्ञावली. पार्श्वभूमी मुघलकाल तसेच पेशवेकालीन कालावधीत जमीन मोजणीचे अद्ययावत असे अभिलेख केले गेले नव्हते. तथापि जमीन मोजणीच्या वेगवेगळ्या पद्धती अस्तित्वात होत्या. ब्रिटिश सरकारने राज्य कारभाराच्या सोयीसाठी व महसूल वसुलीची एक शिस्तबद्ध यंत्रणा निर्माण करताना तात्कालीन हिंदू हिंदू तात्कालीन हिंदुस्थानाची शंकू साखळीच्या साहाय्याने मोजणी केली व प्रथम सर्व जिल्ह्यांचे, तालुक्यांचे व गावांचे अभिलेख तयार केले. त्या त्यावेळी प्रामुख्याने शंकू साखळी हे मोजणीसाठी साहित्य वापरून त्या आधारे प्रत्येक सर्वे नंबर सर्वे नंबरचे टिपण तयार केले गेले. त्यावेळी जमिनीचे परिमाण गुंठा व एकर असे केले. सदरची मोजणी करताना साधारणपणे पंचवीस एकर क्षेत्राचा एक सर्वे नंबर तयार केला व काही ठिकाणी त्यापेक्षा जास्त क्षेत्राचे सर्वे नंबरचे क्षेत्र केले गेले आहे. कालांतराने त्या सर्वे नंबरमध्ये भाऊ वाटप, खरेदी विक्री, कोर्ट आदेश वगैरे कारणामुळे यासारख्या तत्सम बाबीमुळे त्यामध्ये हिस्से पडत गेले. त्या त्यावेळी राज्याचे ज राज्यामध्ये जमिनीचे अभिलेख स संधारण करणे व ते अद्ययावत ठेवणे यासाठी महसूल विभागाची निर्मिती केली गेली. कालांतराने महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग आणि नोंदणी विभाग असे तीन विभाग केले गेले. भूमी अभिलेख विभागाकडून प्रत्यक्ष जागेवरील वहिवाटीनुसार स पडलेले व या हिश्श्यांचे फाळणी नकाशे तयार केले गेले. सध्या भूमी अभिलेख विभाग जमा जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली कार्यरत आहे. मोजणी प्रक्रियेतील सध्याची कार्यपद्धती. शेतकरी किंवा खातेदार यांना आपल्या हद्दीबाबत शंका किंवा वाद निर्माण झाल्यास शंका दूर करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाच्या तालुका स्तरी स्तरावरील उपाधीक्षक उपाधीक्षक भूमी अभिलेख किंवा नगर भूमापन अधिकारी कार्यालयात अर्ज करून हद्द कायम मोजणी करून घेऊन आपली शंका निरसन करून घेता येते. अर्ज करून जागेवर मोजणी होऊन त्याचा नकाशा प्राप्त होईपर्यंत दिनांक एकतीस डिसेंबर पर्यंत कार्यपद्धती होते. अर्जदार शेतकरी तालुका कार्यालयात आल्यानंतर ज्या जमिनीची मोजणी करायची आहे त्याचा अधिकार अभिलेख सात बारा कार्यालयातील मुख्यालय सहाय्यक यांना दाखवून मोजणी फी किती होईल, प्रकरणासाठी कोणती कागदपत्रे ला लागेल याची माहिती घेत असे. त्याप्रमाणे मोजणी फी भरण्यास अर्जदाराने संमती दिल्यावर मुख्यालय सहाय्यक त्या रकमेचे चलन तीन प्रतीमध्ये तयार करून ते अर्ज अर्जदारास देत असे.
अर्जदार State Bank of India treasury शाखा किंवा कोषागारामध्ये प्रत्यक्ष पैशाचा भरणा करून त्यातील एक चलन कार्यालयात आणून देतो. कार्यालयात मोजणीचा अर्ज, पैसे भरलेले चलन व अधिकार अभिलेख अभिलेखाच्या प्रतिसह प्रतिसह दाखल करत असे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर छाननी छाननी लिपिक सदरचा अर्ज मोजणी नोंदवही नोंदवून तो अर्ज कार्यालयातील भूकरमापकाकडे मोजणीसाठी देत असे. भूकरमापक त्या अर्जावर त्याच्या सोयीनुसार मोजणीच्या तारखा देऊन नोटीस पाठवतो. भूमापक मोजणीसाठी ठरलेल्या दिवशी प्रत्येक गावी जाऊन मोजणी करून मूळ अभिलेखाद्वारे हद्दीच्या खुणा दाखवून त्याप्रमाणे नकाशाच्या प्रती तयार करून प्रकरण कार्यालयात जमा करत असे. कार्यालयात जमा केलेल्या अशा प्रकरणात आवश्यक छाननी करून उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या स्वाक्षरीने नकाशाची क्र क प्रत अर्जदारास पुरवली जात असे. वरील सर्व प्रक्रियेमध्ये मोजणी फी किती होईल, मोजणी केव्हा होईल, मोजणीस कोण येईल वगैरे प्रश्न सामान्य नागरिकास पडत असे. यामध्ये खातेदाराचा पैसा, मानसिक त्रास, कालोपयोग होत असे. या सर्व बाबीवर उपाय म्हणून संगणकीकृत आज्ञावली म्हणजे ई मोजणी तयार करून शेतकऱ्याचे समाधान व शासकीय कामात सुटसुटीतपणा व पारदर्शकपणा उपलब्ध करून दिलेला आहे. खातेदार खातेदार अधिकार अभिलेख सात बारा व लगत खातेदाराच्या माहितीसह कार्यालयात उपस्थित राहिल्यास त्याला त्याचा मोजणीचा अर्ज संगणकामध्ये नोंदवून घेतला जातो व त्याला तीन हजारच्या वरील रकमेची मोजणी फीचे चलन किंवा रुपये तीन हजारच्या आतील रकमेची पावती भरल्यास तात्काळ दिली जाते. अर्ज अधिकार अभिलेख, मोजणी फीचे चलन अथवा पावती व मोजणीचे अर्ज या तीन कागदपत्रांच्या आधारे मोजणीची कार्यवाही पारदर्शकपणे केली जात आहे. कोषागारात मोजणी फीचे पैसे भरून जमिनीचा अर्ज कार्यालयात जमा केल्यास तात्काळ मोजणी अर्जाची पोहोच दिली जाते, ज्यामध्ये मोजणीचा दिनांक, मोजणीस येणारा कर्मचारी, त्याचा मोबाईल क्रमांक, कार्यालय मुख्याध्या प्रमुखाचा मोबाईल क्रमांकाची माहिती असते. वरील संपूर्ण प्रक्रियेसाठी खातेदाराला हेलपाटे मारावे लागत नाही. योग्य व अचूक फी खातेदाराकडून घेतली जाते. प्रस्तुत प्रकरणाचे संगणकीय आदले आज्ञावलीतून नियंत्रण होत असल्याने ठराविक कालावधीत प्रकरण निकाली करण्याचे न कळत बंधन आल्याने खातेदारास तत्पर सेवा मिळत आहे. घरबसल्या खातेदाराला आपल्या प्रकरणाची सद्यस्थिती समजून घेता येते. योग्य माहिती नमूद केल्यास खातेदारास आपल्या प्रकरणात होणारे संभव संभाव्य मोजणी फीसुद्धा आज्ञावलीतून घरबसल्या समजते. एकंदरीत खातेदाराला त्याच्या मोजणी प्रकरणाबाबत कार्यालयात किंवा केली जाणारी संपूर्ण कार्यवाही पारदर्शकपणे व वेळेत केली जाणारी असल्याची खात्री मिळत आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तर मोजणी जमिनीची मोजणी या भागामध्ये आता इथंच आपण थांबू.